गाडा हाकला.
गाडा हाकला
तोंडामध्ये हसू जरी कना दाटला काय.
तोंडामध्ये हसू जरी कना वाकला. झालं.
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 जसं काय हागायला लागले, हागायला काय
हो, पण तो गातो किती.
अरे मुळव्याध झालं काय? मुळव्याध झालं. बस जायला. लय दुखतंय.
व्हिडिओ बनवायचा का नाही सांगा, का एकमेकीचं सॉंगच आणायचं तुम्हाला?
चला घ्या.
अगं पप्पा, अगं मम्मी, पप्पा.
बास ना आता.
मग आहे ना अशा बायकांना असं असं.
ते बरोबर करतात, तुम्ही फक्त सॉंग आणू नका मध्ये.
मला don't teach me. I am very genius. I am my dialogue very perfect, very perfect.
फेर फेर फेर.
नाद करा माझा कुठं.
पण आमचा कुठं?
आ, आ, आ.
अहो बास, माझा व्हिडिओ होतो का नाही आजच्या दिवस?
बाळा आ आ.
अहो बास ना, एक व्हिडिओला तुम्ही का 4 तास घालवता का भाऊजी? चला.
कोण मोठे नेते? आम्ही असताना कोण मोठे नेते असणार आहे?
ओ ओ बस बस, चला. हा
अरे काय सांगू तुला, किती वेळ झालं तुला. अरे खामोश.
व्हिडिओ बनवायचा का तुमची ऍक्टिंगच घ्यायची?
हा बरोबर घ्या.
किती वेळ घालवला? 1 तास झाला कम्प्लीट.
नाही अरे नाना मला वाईट जरी खेळू दे की काय करतो काय.
हा बरोबर.
मग दोघांना पण इकडले तिकडे गालात दिन चांगली, मग कळलं तुम्हाला. हे असलं काय?
सिरियस आहे ना मी. अरे काय करा काय कळत नाही.
हा असलं सिरियस.
पण तू थोडी दिसणार, मी दिसणार सगळं.
तू सिरियस दिसणार आहे.
हा
मी म्हणलोय त्याला काय करू काय कळत नाही बायकोचं.
हा भाऊजी, ऍक्शन.
आठवड्यातून एकदा तरी निबार रेटवायच्या,
हा थांब.
परत
परत हा.
परत सुतासारखं सरळ चालतात आठवडाभर.
हा
हू नाही की चू नाही.
मी माझ्या बायकोला मागच्या वेळेस अशीच हाणली होती, मग ती तो सुद्धा केलं असलं हातवारे करून.
मी ना माझ्या बायकोला ऍक्शन.
ऍक्शन.
अरे येड्या, अशा बाकांना ना आठवड्यातून एकदा तरी हातात घालणे काढायचं असते. ऐकलं तू येडायला का? आतापर्यंत कधी शिकवलं असतं तुला? येड.
हाला का तू म्हणतोय ते बरोबर आहे. हिला आहे ना आता बोला का नाही, हाला का बरोबर म्हणतोय तू. हिला पण आहे ना मी काहीतरी भांडण, मी पण आहे ना आता हिला स्वतःसारखी सरळच करतो.
हा तुम्ही असं वाचले का?
बघ आता तू फक्त.
एवढंच आहे का?
चहा घेऊन येतो, चहा चांगला नाही म्हणून बडबड करतो असं.
हा बरोबर, तेवढंच आहे माझं.
मित्राला कोण होतं बरोबर आहे का?
हा मी बोलतो ते बरोबर आहे का? हिला असंच बोलायचं का? तुम्ही फक्त खुनवायचं.
बरोबर आहे ना?
किती वर्ष झाले आपल्या लग्नाला, तुला चहा बनवता येत नाही. चहा म्हणजे असं खुनवायचंय त्यांना, मी बोलतो ते बरोबर आहे का? म्हणजे आधी मला बडबड करा, शेवटच्या शब्दाला त्यांना खुनवायचंय.
काय करायचंय?
मग खुनवलं ना मग स्टॉप, भाऊजींचं घ्यायचंय.
पण तुम्ही इथंच मध्ये कसं का असणार तुम्ही?
दर इथं शूटिंग काढायची.
ती नाही दिसणार, ती शूटिंग काढते ना, ती थोडी दिसणार आहे.
मी थोडी दिसणार आहे, त्यांनी नाही दाखवलं.
आडव्यामध्ये तू काय करणार?
हम्म. बोलताय म्हणून
वैभव तिकडं जा, तिकडं जा रे.
अख्खं काढायचं.
चहा केलाय पानचट नुसता. किती वर्ष झाला आपल्या लग्नाला, साधा तुला चहा करता येत नाही का? हा
म्हातारीकडे बघायचं नाही
ठेवा ते खाली.
दाखवायचं आणि मी बोलणार.
इकडं.
तू असं वगैरे थोडंसं लाजल्यागत वगैरे.
तुम्ही मला बोललेत ना, मग मी रागवणार ना.
आणि तेच ना रागून असं केलं. मी काय बोललो आता अजून? साधा चहा 1 2 बरोबर ना?
आता भाऊ हे खून बायको आहे समोर, खुनवा खुनवी डोळ्यानी असते.
असं फक्त डोळा असं ना, हा चेहरा बी स्माईल पाहिजे थोडं, म्हणजे
हो इकडे बघा. बस भाऊजी तुमचं बरोबर आहे. ऍक्शन.
असं
भाऊजींचा एक नंबर येतोय.
एक नंबर काय हागायला लागले असं करता येते
अरे मग कॉमेडी आहे तसं असलं.
तसंच असतं. हा बरोबर आहे, बोल.
नाही. असं हो काय, असं करू, असं करता लढ लढ तू
नाही नाही, केलं ते बरोबर आहे,
नाही असं नाही बरं.
भांडण लावून दिलं ना तू असं.
केलं ते बरोबर आहे.
हा, आता माझा काय पुढे असणार, चहा आता झाला पिऊन जा.
कॅमेऱ्याकडे बघू, इकडे बघू बरं.
कॅमेऱ्याकडे नाही बघायचं.
कॅमेराकडे नाही माझ्याकडे, त्यामुळे तू माझ्याकडे कॅमेरा करू नको, त्याच्याकडे जरा त्याचा चेहरा तिरका दिसला पाहिजे कॅमेऱ्यामध्ये, कळलं तुला? हा.
माझं काय डायलॉग आता? का काय झालं ना? नाही ते काय झालं ते. आणि इथून असं बसताना डायरेक्ट तुम्ही इकडे या.
परत पहिल्यापासून मी एका ह्याच्यामध्ये करणार आहे, ते एडिटिंगला परत लई होतं.
इथून ह्या अँगलने करा.
आला का तू म्हणतो तीच बरं आहे, करायलाच पाहिजे तसं एकदा.
मग आपला कचका तसा आहे, बायको हूं टू रिलॅक्स जाग्याव दणकत द्यावं लागते तसा.
कसं भांडायचं तिच्यासमोर मला कळतच नाही.
कसं भांडायचं?
तिच्यासमोर भांडायचं कसं, असं नाही का, असं जरा ऍक्शन पण आली पाहिजे.
हा, हा, तू म्हणतोय ते बरोबर आहे, पण तिच्या याला कोणत्या मुद्द्यावरून हिच्या संग भांडण करावं तीच मला कळत नाही ना. काय करू काय समजतच नाही मला.
काय उलट बोललच की द्यायचा दणका ठेवून.
हा.
अरे येड्या, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडायचंय. ही इथं का ठेवलं, ती तसं का केलं, ही असं का केलं, असं काय म्हणलं की बायको चिडती आणि चिडली काहीतरी मग बोलायला सुरुवात करायचं तू, आणि ती काय बोलली असं हाणायचं, असं हाणायचं.
असं हाणायचं. होटाचं थरथर करते त्याच्यावर. असं हाणायचं, असं अरे होट थरथर करते.
अरे डायल, अरे तेच येडा आहे काय तू, येडच आहे रावी.
अहो, मग त्याला तर म्हणतात ना ऍक्टिंग. आता ते अजय गोगावले ते गातात कसे भाजी, आल्या आल्या कसं तोंड करतात, पण गातात कसलं ते
अहो पण ते नॅचरल
भिजू भिजू संसाराचा.
भारी, त्याला लोक हे करतात.
ते महत्वाचं आहे ना.
पण
अहो पण ते
हा
महत्वाचं आहे.
ऐका ना,
तेच ना, मी पण तेच म्हणतो, हा गातो किती महत्वाचा.
एक्सप्रेशन आपोआप येत असतात ना, ठरवून नसतात ना येत.
हा गातो नाही, तो गातो.
जसं बोलत जाईल तसं एक्सप्रेशन आपोआप येतात, थोडी ठरवून येतात.
हा.
एवढं भाऊजींचं भारी चाललं होतं, मध्ये त्यांनी पचका केला.
आणि नाही चांगलं आहे का तर मध्ये मोकारी करतो राव तू, जरा होपलेसच आहे का रे?
कशाला मध्ये करता तुम्ही?
त्यांना चांगला
पहिल्यापासूनच.
नाही नाही, एवढं जरा जास्त झालंय, जास्त झालंय, गोळ्या वापरायला लागतील तुला.
हा ना. हा हा, आता काय करायचं मग?
अहो कशाला वेळ घालवताय
इस्पितळात टाकायचं.
टाकावं लागेल.
तुम्ही भाऊजी परत? आता तरी गपचूप बसा.
किती राव मी, कारण की तेच वेगळे डायलॉग, कारण हे होतं सगळं राव.
शेवट आता मला पण शेवट.
लिंक तुटली.
नाही का ना या.
हाँ चला चला चलो, फिर से शुरुआत करते हैं. अभी तेरे एक्सप्रेशन से मेरे को हंसी आती तो मैं क्या करूं यार.
मग कॉमेडी उलटा हसतोय हे चांगली गोष्ट आहे ना, अजून काय पाहिजे
हाँ वही तो है, फिर मेरा डायलॉग मुंह से कुछ निकलता है.
मग? कितीपर्यंत झाला डायलॉग तो?
आता नको ते हे हितपर्यंत आले ना, चांगलं आलंय अशी.
हाँ.
चेक तर करून झाला असेल तर मग दुसरा घ्यायला डायलॉग.